Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, गाई गायींच्या पोटी हे तेहतीस कोटी देव असतात, हे आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल. आणि वसुबारसच्या दिवशी सुद्धा आपण गायीची पूजा करत असतो. वसुबारसच्या दिवशीच काय, इतर वेळी देखील काही सणावाराला गाईला खूप असं महत्त्व आहे. गाय ही किती पवित्र आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. गायीची पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवांचं पूजा करण्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. तर त्याच गायीची शहरामध्ये हे बघा, आजकाल गायीसुद्धा कमी झालेल्या आहे. शहरामध्ये, शहराच्या ठिकाणी तर गायी या लवकर बघायला सुद्धा मिळत नाही. खेडेगावाच्या ठिकाणी या गायी असतात. त्यामुळे आता ज्या ठिकाणी गायी बघायला मिळत नाही वगैरे किंवा असो नसो तरी देखील हे बघा, आपण गायीची पूजा हे काही जण रोज करतात आणि काही जण करत नाही. गायीला kamdhenu देखील म्हटलं जात असतं. तर तीच गायीची पूजा ही का करावी, कशी करावी, त्याचप्रमाणे गायीची मूर्ती मग त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो. तर ती मूर्ती कुठल्या दिशेला ठेवावी, कुठल्या दिशेला ठेवू नये, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. हे बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गायीला किती आपल्या जीवनामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये किती अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या पोटी हे तेहतीस कोटी देव असतात. गाई मातेची, गौमातेची पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवांचं हे पुण्यफळ मिळत असतं. गाय ही किती पवित्र असते. गाय आणि खूप गरीब सुद्धा आपली गाय असते. तर त्यामुळेच आपल्याला गायीची पूजा करायची असते आपल्या सुखसमाधानासाठी, आपली घरामध्ये लक्ष्मी नांदावी, आपली आर्थिक प्रगती व्हावी या, यासाठी किंवा आणि आपल्या घरामध्ये एकोपा राहावा, आपल्या मुलाबाळांमध्ये किंवा पितापुत्रामध्ये किंवा मातापुत्रामध्ये, मातापुत्रीमध्ये, या सगळ्यांमध्ये एकोपा राहावा यासाठी आपल्याला गायीची ही वासरासोबत आपल्या घरामध्ये मूर्ती ठेवायची असते. आणि फक्त ती मूर्ती ठेवायचीच नसते, तर त्याची आपल्याला रोज पूजा देखील करायची असते, हे लक्षात घ्या. र-, रोज गायची, रोज गायीला ते स्वच्छ करून पाण्याने स्नान घालून त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून त्याला फूल अर्पण करून धूप दीप ओवाळून आपल्याला गायीची पूजा करायची असते, हे लक्षात घ्या. बरेच जण हे बिझनेसच्या त्यांच्या ऑफिसमध्ये देखील गायीची आणि वासराची मूर्ती ही ठेवत असतात. गायीला kamdhenu देखील म्हटलं जातं, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या, आपले जे काही संकट अडचणी आहेत ती ते सगळे निघून जावे आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी, आपली आपल्या घरामध्ये बरकत राहावी, आपली आपल्या घरामध्ये सुखशांती नांदावी यासाठी आपण गायीची वासरासोबत ही मूर्ती ठेवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. तर तीच मूर्ती आता कुठल्या दिशेला ठेवायची, तर हे बघा, उत्तर आणि पूर्व या दिशांच्या मध्ये जी दिशा येते, जिला ईशान्य दिशा आपण म्हणत असतो, तर या दिशेला आपण गाईच्या वासराची मूर्ती, गाईची आणि वासरासोबत असलेली मूर्ती आपण ठेवू शकतो. आपल्या देव्हारा देखील आपला ईशान्य कोपऱ्याला असतो बघा, तर तिथे आपण देव्हाऱ्यामध्ये जरी ठेवली आणि त्याची पूजा केली तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशी आपण त्या गायची रोज जर पूजा केली ईशान्य कोपऱ्यात ठेवून तर आपल्याला सुख समाधान प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुम्ही पूर्व दिशेला पूर्व दिशेला देखील गायची मूर्ती ही ठेवू शकता. जर आपण पूर्व दिशेला मूर्ती ठेवली तर आपल्या मान मान पद प्रतिष्ठा आपल्याला प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही पूर्व दिशेला देखील गायची मूर्ती ठेवली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा गायची मूर्ती ठेवू शकता वासरासोबत. उत्तर दिशेला गायची मूर्ती ठेवल्याने आपल्या घरामध्ये बरकत होत जाते, आपल्या आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी या कमी होत जातात आणि आर्थिक लाभ आपल्याला होत असतात. त्यामुळे आपण आपल्या जर उत्तर दिशेला घराच्या गायची मूर्ती ठेवली तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर आता कुठल्या दिशेला ठेवायची नाही तर पश्चिम आणि दक्षिण दिशेला आपल्याला गायची मूर्ती ही ठेवायची नसते, हे लक्षात घ्या. बरेच जण हे बघा, बऱ्याच ठिकाणी आपण भरपूर जणांच्या आहे ना घरामध्ये बघतो की गायची पूजा होते, गायच्या मूर्तीची पूजा होते रोजच्या रोज, पण आपल्याला माहीत नसतं नेमकी ती कशी करावी, काय करावी किंवा त्याची कुठल्या दिशेला ठेवावी वगैरे, ही संपूर्ण माहिती आपल्याला माहीत नसते. म्हणून आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हे बघा, पश्चिम आणि दक्षिण दिशा. हे बघा, दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे पश्चिम आणि दक्षिण दिशेला जर आपण गायची मूर्ती वासरासोबत ठेवली तर आपल्या घरामध्ये कटकटी, कलह, त्याचप्रमाणे समस्या, संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या गा घरामध्ये गायची मूर्ती ही ठेवली पाहिजे, पण ते त्याची योग्य रीतीने कुठे ठेवावी, काय ठेवावी हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्ही या गोष्टी ह्या गोष्टींचं पालन हे तुमच्या घरातच नाही तर तुमच्या बिझनेस ऑफिसमध्ये सुद्धा केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर वसालंकार महापूजाचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.